महाराष्ट्र राज्य शासनाच्या सिंधुदुर्ग जिल्हा कलाकार मानधन समितीचे अध्यक्ष म्हणून संतोष कानडे यांनी केलेले काम खासदार नारायण राणे यांना अपेक्षित असे आहे. जेव्हा कलाकार मानधन समिती जिल्हाध्यक्षांच्या नावाची चर्चा होईल तेव्हा कानडे यांनी केलेल्या कामाची नक्कीच दखल भविष्यात घ्यावी लागेल, अशा शब्दात आमदार नितेश राणे यांनी संतोष कानडे यांचे कौतुक केले. कणकवली तालुक्यातील विविध क्षेत्रातील कलाकारांना मानधन प्रस्ताव मंजूरचे पत्रवाटप आमदार नितेश राणे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी आमदार नितेश राणे बोलत होते. यावेळी कलाकार मानधन समिती अध्यक्ष संतोष कानडे, भाजपा तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष संदीप मेस्त्री, तालुका उपाध्यक्ष सोनू सावंत, हेमंत परुळेकर, वागदे सरपंच संदीप सावंत, भाजपा जिल्हा कार्यालय मंत्री समर्थ राणे, बबलू सावंत, सदा चव्हाण आदींसह कलाकार उपस्थित होते.
त्या पदाला न्याय देण्याचं काम आपल्या माध्यमातून झालं पाहिजे. राणे साहेबांनी नगरसेवकपासून मुख्यमंत्री, मुख्यमंत्रीपासून केंद्रीय मंत्री ज्या ज्या पदावर राहिलेले आहेत त्या त्या पदाला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. त्यांनी एक मला उत्तम उदाहरण एकदा आम्हाला सांगितलेलं की तिथे ज्या मी त्या फलक बघत होतो मुख्यमंत्र्यांच्या यादीचे आणि मी तेव्हाच ठरवलं होतं की जेव्हा वाचत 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 लोक खालती येतील आणि माझं नाव वाचतील तेव्हा लोक 2 मिनटं तरी थांबली पाहिजे. मला वाटतं राणे साहेबांच्या कार्यकर्त्यांमध्ये हेच गुण येणं हे फार महत्त्वाचं आहे आणि ते तंतोतंत गुण आमच्या संतोष कानडेजींनी घेतल्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. याची कारणं पण आहे आणि आमचा स्वार्थ पण आहे. जसं मी आवर्जून सांगतो, मला शेवटी आपल्याच विचाराच्या पक्षाचे अन्य ह्याच्या अगोदर प्रमुख राहिले गेलेले आहेत ह्या मानधन समितीचे, पण ज्या अर्थी किंवा ज्या जोमाने आणि जिद्दीने आणि मेहनतीने आमच्या संतोष कानडेजी पद मिळाल्याच्या क्षणापासून, म्हणजे ते दुसरी सकाळ पण ते थांबले नव्हते, पण त्या क्षणापासून त्यांनी जे काम केलेलं आहे आणि दिसणारं काम केलेलं आहे. आज ह्या प्रत्येक कलाकारांच्या हातात असलेलं हे पत्र म्हणजे त्यांच्या आयुष्यातले एक फार मोठं मेडल आहे, अवॉर्ड आहे, पुरस्कार आहे. आणि ते हे जे काय आज आम्ही करतो आहे, हे जे काय माझ्या हस्ते दिलं असलं तरी याची मागची मेहनत, याची मागची धावपळ, याची मागचा चिकाटीपणा हा सगळाचा सगळा आमचा संतोष कानडेजींचाच आहे. हे मी आवर्जून तुम्हाला इथे उल्लेख करतो, कारण मला माहिती आहे ते स्वतःच्या तोंडाने ह्या गोष्टी सांगणार नाहीत, म्हणून सांगण्याचं काम त्यांचं सहकारी म्हणून मीच करायला पाहिजे. त्यांनी कलाकार मानधन समितीचे अध्यक्ष झाल्यानंतर असा एकही अधिवेशन झालेलं नाही जेव्हा ते माझ्याकडे अधिवेशनामध्ये आले नाहीत आणि मला माझ्याबरोबर संबंधित मंत्र्याकडे गेलेले नाही. म्हणजे आमचे सुधीरभाऊ मुनगंटीवार आहेत, ते प्रत्येक अधिवेशनाकडे संतोष कानडेजी मला फोन करतात, मला सांगतात की नितेशजी आपल्याकडे इथे कला अकॅडमी झाली पाहिजे, आमच्या कलाकारांची संख्या, मानधनाची संख्या वाढवा, कलाकारांची संख्या वाढवा. ही जी काय तळमळ आहे ही तळमळ जनतेसमोर आणि कलाकारांच्या समोर येणं गरजेचं आहे. याही नंतर अध्यक्ष निश्चित पद्धतीने येतील, पण जेव्हा जेव्हा कलाकार मानधन समितीचं नाव घेतलं जाईल तेव्हा आमच्या संतोष कानडेजींच्या नावापुढे लोक निश्चित पद्धतीने 2 मिनिटं थांबतील.
आणि अभिमानाने सांगते, याबद्दल त्यांचा सहकारी म्हणून मी त्यांचं मनापासून अभिनंदन.
माजी केंद्रीय मंत्री तथा खासदार नारायण राणे, आमदार नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 100 कलाकारांना एका वर्षात शासकीय मानधनाचा लाभ मिळवून दिलेला आहे. मानधनात वाढ करून 5000 मानधन एवढे केलेलं आहे. 100 ऐवजी 200 कलाकार कोटा सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी द्यावा यासाठी सध्या प्रयत्नशील असल्याचे कलाकार मानधन समिती अध्यक्ष संतोष कानडे म्हणाले.
सिंधुदुर्ग जिल्ह्याची कला छत्रपती शाहू महाराज कलाकार मानधन समिती या समितीचे अध्यक्ष झाल्यानंतर दुसरी मिटिंग जी झाली त्या दुसऱ्या मिटिंगमध्ये जास्तीत जास्त प्रस्ताव मंजूर करण्याचं काम आमच्या समितीच्या माध्यमातून आम्ही केलं आहे. आणि आज कणकवली तालुक्यातील जे मंजूर झालेले, जे निवड झालेले लाभार्थी होते त्यांना मानधन ऑलरेडी पोच झालेलं आहे. तरी पण त्यांची आणि आमची एक बांधिलकी असावी या अनुषंगाने त्या सर्व कलाकारांना आदरणीय आमदार नितेशजी राणेसाहेब यांच्या माध्यमातून त्यांना मंजूर झालेल्याचं पत्र वाटपाचा कार्यक्रम आज आम्ही केला होता. आणि त्या वाटपाच्या कार्यक्रमाला सर्व कलाकार, भजनी कलाकार असतील, दशावतार कलाकार असतील, हे सर्व उपस्थित राहून आम्ही त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि साहेबांनी त्यांचे आशीर्वाद घेतलेले आहेत. असे कलाकार ज्यावेळी एकत्र येतात आणि एकत्र काम करण्याच्या जोमाने ज्यावेळी काम करतात त्यावेळी साहेबांचा कार्य वाढण्याची ही एक मोठी संधी आम्हाला उपलब्ध झालेली आहे. आणि म्हणूनच या माध्यमातून साहेबांच्या माध्यमातून साहेबांना त्यांना जॉईंट करून देऊन साहेबांच्या माध्यमातून त्यांचं जे इतर अजून काय कार्य असतील ती कार्यक्रम पूर्ण करण्यासाठी आम्ही या ठिकाणी बांधिलकी आहोत. जे कलाकार आता आम्ही 100 कलाकारांना जिल्ह्यामध्ये मानसन्मान देतोय त्यासाठी आमचे जे सांस्कृतिक कार्यमंत्री आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्याकडे आदरणीय आमदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही 100चे 200 कलाकारांना मानधन मिळावं यासाठी आम्ही एक शिफारस केलेली आहे, मागणी केलेली आहे आणि ती मागणी आदरणीय मुनगंटीवार भाऊसाहेबांनी मान्यही केलेली आहे. त्याचप्रमाणे 2250 मानधन होतं, ते मानधन आमच्या मागणीनुसार 5000 रुपये मानधन झालेलं आहे प्रत्येक कलाकाराला. ती एक आमची पूर्तता झालेली आहे. दुसरं म्हणजे जिल्ह्यामध्ये एवढे कलाकार आहेत, या कलाकारांना बसण्याचं किंवा कुठेच रियाज करण्याचं साधन नाही, एक कला अकादमी व्हावी यासाठी आमदार साहेबांच्या माध्यमातून ती मागणी आम्ही मंत्रालयामध्ये केलेली आहे.